नमस्कार, मी कोल्हापूरकर अवधूत पोळ या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. भाद्रपद पौर्णिमा. भाद्रपद पौर्णिमेला पौष्टपदी पौर्णिमा असे सुद्धा संबोधले जाते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि चमत्कारिक दिवस मानला जातो. मानसिक तणाव, चिंता, नैराश्य, नोकरी व्यवसायात प्रगती, आर्थिक प्रगती, आरोग्यासाठी हा दिवस अत्यंत फलदायी समजला जातो. पौर्णिमा हा दिवस आत्मा, शरीर, मनाच्या पुनर्जन्माचा दिवस मानला जातो. या दिवशी मी हा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यानंतर आपली मानसिक तणाव, चिंता, नैराश्य तात्काळ दूर होणार आहे. नोकरी व्यवसायात तात्काळ प्रगती प्राप्त होणार आहे. आर्थिक समस्या असतील तर त्या तात्काळ दूर होणार आहेत. आरोग्यासाठी हा दिवस अत्यंत फलदायी समजला जातो. तर या दिवशी आपणास दत्तावधूतांवर, दत्तावधूतां म्हणजे श्री गुरुदेव दत्तांच्या पादुकांवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तात्काळ भक्तांना त्यांचे मानसिक ताण, तणाव, नैराश्य यापासून तात्काळ मुक्तता होण्यास सुरुवात होते. महायज्ञातून मिळणारे आशीर्वाद या दिवशी दानधर्माद्वारे प्राप्त झालेल्या आशीर्वादापेक्षा भिन्न असतात. असे केल्याने नोकरी व्यवसायात प्रगती होते आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. त्यामुळे या भाद्रपद पौर्णिमेला आपल्या नजीकच्या कोणत्याही दत्ताच्या मंदिरामध्ये जाऊन श्री गुरुदेव दत्तांना अभिषेक अर्पण करावा आणि आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवाव्यात. जरी आपल्या मनातील इच्छा बोलल्या नाही तरी श्री गुरुदेव दत्तांना त्या समजतात आणि त्या तात्काळ दूर करतात.